शुभ सकाळ, श्री स्वामी Samarth. ते बघा पिल्ले माझे, आज सुट्टी आहे. किती दिवस सुट्टी आहे आता?
5.
5 दिवस सुट्टी आहे. तर 5 दिवस असंच आहे आता, फुल टू मस्ती. तर आंघोळ त्यांचं झालंय, तर चला आता त्यांच्यासाठी नाश्त्याला काहीतरी बनवते. तर काय बनवते तुम्हाला दाखवते. तर मी लावला होता डाळ भाताचा कुकर आणि भात बघा कसा झालाय, एकदम छान फुललाय. आणि मी लावलेली होती हिरवी मुगाची डाळ, जी घरगुती बनवलेली असते ना ते. तर आज जेवणामध्ये डाळ छान अशी शिजले, याचं वरण बनवते. मुगाची डाळ शिजली नाही म्हणून डबल कुकर लावलाय. तर हे बघा मुगाची डाळ किती छान शिजलेली आहे. बघ ना रे पिल्लू, पोळतंय कुणाला? आईला नाही बाळा, आईला पोळतंय नाही पोळत. हे कुकरला बघून कसा करतोय. आई लांब आहे की? उहू, गुड मॉर्निंग. ओ पोळतंय, येऊ नको. हा हा ओ मी आता बनवत आहे मस्त असं मुगाच्या डाळीचं वरण. ही मुगाची डाळ आहे, हिरव्या मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यात थोडीशी हळद बी टाकली. आता टाकूया तूप फोडणीसाठी. तर आजकाल आम्ही सगळ्या भाज्या, चपात्या, सगळे पदार्थ तुपातले खातोय, कारण की घरचं तूप आहे आणि तेलमध्ये केमिकल भेसळ असते असं म्हणणं आहे आहोंचं. तर घरी इतकं तूप आहे तर तुपाच्याच भाज्या बनवा. सुरुवातीला थोडं 8-10 दिवस खाऊ वाटलं नाही वेगळं वेगळं, पण आता सवय झाली, पोरं पण खातात. ते म्हणतात आपण 150-200 रुपये, 160-70 रुपयेचं तेल खातो, त्यापेक्षा हे 800-900 रुपये किलोचं आपल्या घरी बनतं तूप आहे, ते तूप खावा, खायचं, कुठं आपल्याला विकत आणायचं आहे. काय झालं? आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे, 4-5 दिवस हे असंच आहे आता. नाही मला झोपू देत, नाही मला काम करू देत, काहीच करू देत नाही. काय झालं? दादानं काय केलं? मारलं.
तर तुम्हाला याची जवळून फोडणी दाखवते माझ्या वरणाची. गरम झाले, त्यात टाकूया मोहरी. जिरे मोहरी छान तळल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लसूण, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता, हिंग और कसुरी मेथी. चवीनुसार मीठ. आता मी बनवते भाकरी. दुपारची वेळ आहे जेवण्यासाठी. फुटाणे, शेंगदाणे, आंबा, लसूण आणि कांदा घेतलेला आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. यामध्ये टाकायचं आहे जिरे, चवीनुसार मीठ आणि तुम्हाला जसं आवडते तसं तिखट. मस्त अशी आंब्याची चटणी तयार आहे. आहे जेवणामध्ये ताक, हरभऱ्याची गरगटी भाजी, वरण, ही आहे आंब्याची चटणी, भात आणि भाकरी. मी बनवत आहे मस्त अशी वांग्याची रबरबीत भाजी. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेत आहे. तर शेंगदाणे यामध्ये दोन प्रकारचे आहेत, म्हणजे आपल्या घरचेच, एक छोटे एक मोठे. त्यानंतर इथं धणे, खोबरं, विलायची, दालचिनी आणि लवंग जे असते ना, तमालपत्री, हे थोडं थोडं सगळं घेतलेलं आहे आणि तव्यावरती छान खमंग भाजून घेतले. तेल टाकायचं नाही, असंच भाजून घ्यायचं. त्याचा पूर्ण कलर चेंज होतो आणि छान असा सुगंध येतो मसाल्याचा. तर ते मिक्सरला आपल्याला गरम गरमच बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा वास जात नाही. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर टाकलेलं आहे जिरे, मोहरी आणि जी मी ग्रेव्ही बनवून घेतली होती, कांदा, टोमॅटो, लसूण, ते टाकलेली आहे ग्रेव्ही. आणि हे जे मसाले आहेत ना, ते मसाले तर त्यासोबत मी शेंगदाणेही बारीक केले, त्यामुळं तुम्हाला ते मसाले पांढरे पांढरे दिसतात. पण इतकी छान ग्रेव्ही बनते ना अशा पद्धतीनं केल्यामुळं. आणि इथं टाकलेलं आहे हिंग आणि कसुरी मेथी, जे की आपल्या पूर्ण भाजीची जी ग्रेव्ही कोणतीही असो त्याला ते हिंग आणि कसुरी मेथीशिवाय ग्रेव्ही पूर्णच होत नाही. छान अशी टेस्ट येते आणि विशेष म्हणजे एवढा छान सुगंध येतो भाजीचा. तर इथं गोडा मसाला मी पहिल्यांदा वापरलेला आहे. मी कधीच अगोदर गोडा मसाला वापरला नव्हता. लाल तिखट, काळं मिरचू, गरम मसाला, धने पावडर. धने पावडर हे घरी बनवलेलं आहे मी, धने आणून घरीच बनवते. एक दिवस तुम्हाला नक्की त्याची रेसिपी शेअर करेन. आणि या ठिकाणी मसाला जळू नये यासाठी मी थोडंसं कोमट पाणी टाकले. कुठल्याही भाज्या बनवताना खास टिप सांगते की गरम पाणी वापरायचं, गार पाण्यामुळं भाज्या पानचट होतात. आणि ग्रेव्ही बघा एकदम हॉटेलसारखी ग्रेव्ही दिसत आहे. आणि आपले हे ऑर्गॅनिक पूर्ण पूर्ण एक वेळेसुद्धा औषध न मारलेले वांगे आहेत, तर ते वांगे त्यामध्ये टाकले. आणि जितका रस्सा बनवायचा आहे तुम्हाला ग्रेव्ही तितकं गरम पाणी किंवा कोमट पाणी, पण गार पाणी नाही वापरायचं, पूर्ण भाजीची चव जाते. आणि वरून टाकलेलं आहे आता मी शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कुटाशिवाय वांग्याची भाजी छान होतच नाही, तुम्ही ग्रेव्ही कितीही चांगली बनवली तरी. तर छान असे शिजवून घ्यायचे. ग्रेव्ही मस्त झाली आहे, कलर पण छान आला आहे. वरून टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. तर ह्या पद्धतीनं नक्की वांग्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि पोरांच्या कसं छोटी छोटी भूक, त्यामुळे मला सारखं काहीतरी काहीतरी बनवावंच लागतं. भूक लागली म्हणले आता मी लागली इथं पोहे बनवायला. तर इथं सगळं पोह्यामध्ये मिक्स करून घेतलं, मिरची कांदा टाकलं. इतकी झटकी पटकी थांबतच नाहीत, डायरेक्ट उड्या मारायला चालू करतात. लय भूक लागली, लय भूक लागली, कावळे पडलं पळाले, उंदरं पळाले असं म्हणतो Samarth. तर लाडा लाडा तर पटकन त्याला साधे सिंपल पद्धतीनं पोहे खालीवरी करून दिले आणि ते मस्त मजेत खाऊन घेतले.